अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या ग्रेट महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपला महाराष्ट्र, ग्रेट महाराष्ट्र.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तुम्ही पाहत आहात ग्रेट महाराष्ट्र चॅनल. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि घंटीच्या चिन्हाचे बटन दाबा, म्हणजे आमचे नवे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. मित्रांनो, शेतीसोबत शेतीपूरक व्यवसाय करणे शेतकऱ्यांसाठी प्रचंड फायद्याचे ठरते. शेतीपूरक व्यवसायामध्ये सुद्धा पशुपालन आणि विशेषतः दुग्ध व्यवसाय मोठ्या प्रमाणावर होत असल्याचे दिसून येते. पूरक व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसाय करून यशस्वी होणारे अनेक शेतकरी देशात तसेच महाराष्ट्रातही बघायला मिळतात. ग्रेट महाराष्ट्रने याआधीही दुग्ध व्यवसायाशी संबंधित माहिती देणारे आणि दुग्ध व्यावसायिकांच्या यशोगाथा सांगणारे काही व्हिडिओज बनवलेले आहेत, ते तुम्ही आमच्या चॅनलवर पाहू शकता. परंतु आजचा हा व्हिडिओ एका गोवंशाबद्दल विशेष माहिती देणारा असा आहे. गोपालन करायचे म्हटले की गोठ्यासाठी मोठी जागा आणि हाय मेंटेनन्स गरजेचा असतो. गोठा व्यवस्थापन, चारा व्यवस्थापन याकडे विशेष लक्ष द्यावे लागते. जनावरे धुणे, धारा काढणे इत्यादी कामांसाठी कामगार असावे लागतात. त्यामुळे दुग्ध व्यवसाय शक्यतोवर शेतीला जोडधंदा म्हणूनच परवडू शकतो. परंतु पुंगनूर जातीच्या गायींमुळे घरच्या घरी तसेच लो मेंटेनन्स मध्ये गोपालन करणे शक्य झाले आहे. आज आपण बघणार आहोत ह्याच पुंगनूर जातीच्या गायींविषयी. व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या या गायी आंध्र प्रदेशच्या कुब्बेरा डेअरी फार्म येथील आहेत. येथील गायी तंदुरुस्त आणि खरेदी योग्य आहेत. पुंगनूर ही गायींची भारतीय प्रजाती असून जगातील सर्वात लहान उंचीची प्रजाती मानली जाते. आंध्र प्रदेशातील चित्तूर जिल्ह्यातील पुंगनूर तालुक्याच्या नावाने ही प्रजाती ओळखली जाते. या गायींचा रंग पांढरा किंवा फिक्कट राखाडी असतो. रुंद कपाळ, मध्यम ते छोटी शिंगे व लहान आणि काटक पाय असतात. दोन्ही शिंगांचा आकार एक समान नसतो. पुढील पायांपेक्षा मागील पाय लहान असतात, त्यामुळे शरीराचा आकार पुढून मागे उतरता दिसतो. शेपूट जमिनीला टेकलेली असते. या गायींची उंची सत्तर ते नव्वद सेंटीमीटर आणि वजन एकशे पंधरा ते एकशे वीस किलो पर्यंत आढळते. या गायींची उंची केवळ दोन ते तीन फूट असते आणि ही गाय घरातील पाळीव प्राण्यासारखी वाढवता येऊ शकते. या गायीसाठी मोठा गोठा किंवा वेगळी मोठी जागा असण्याची गरज नाही. अत्यंत छोट्या जागेत घराच्या गच्चीवर अथवा अंगणात सुद्धा या गायींची वाढ होते. ही गाय दिवसाला तीन ते चार लिटर दूध देते. शिवाय सामान्य गायीच्या तुलनेत पुंगनूर गायीच्या दुधात जास्त फॅट असते. ही गाय सामान्य माणसाला परवडणारी असते. ह्या गायीमुळे आपल्या डोळ्यासमोर निघालेले ताजे आणि घरचे दूध दैनंदिन मिळवता येते. आहाराच्या दृष्टीने देखील हे उत्तम आहे. दुधात भेसळ असण्याची किंवा दूध पौष्टिक नसण्याची शक्यताच या गायीमुळे नाहीशी होते. कुब्बेरा डेअरी फार्म मध्ये या गायी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. पंचेचाळीस हजार रुपयांपासून ते पंच्याण्णव हजार रुपयापर्यंत या गायींची किंमत आहे. भारतभरात सर्वत्र ट्रान्सपोर्टने गायी पोहोचवण्याची सुविधा देखील ग्राहकांसाठी उपलब्ध आहे. तेव्हा seven nine nine three one zero four seven four two किंवा nine zero eight six eight six one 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 या मोबाईल नंबरशी संपर्क साधा. तुमची पुंगनूर गाय विकत घ्या आणि घरच्या घरी ताजे व पौष्टिक दूध मिळवा. तर हा होता पुंगनूर गायीविषयी माहिती देणारा व्हिडिओ. हा कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र, ग्रेट महाराष्ट्र.
अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या ग्रेट महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपला महाराष्ट्र, ग्रेट महाराष्ट्र.